नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलं असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच खरंच आपण नामजप केल्याने आपली इच्छा पूर्ण होऊ शकते का, किंवा आपल्या जीवनामध्ये खरंच काही एखादा बदल घडू शकते का? तर अर्थातच याचं उत्तर हो आहे, कारण याचा खूप मोठा अनुभव आपल्या यशप्राप्तीसाठी होत असतो. नामजप करून जर आपली इच्छा पूर्ण होत असेल तर असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात, ते कसे बघा, तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. नामजप करायचा आणि तो एकवीसच दिवस का करायचा आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम म्हणजे नामजप म्हणजे काय ते जाणून घेऊया. जर आपण बघितलं असेल की जे जुने लोक होते म्हणजे की ऋषी मुनी किंवा आपले आजी आजोबा होते, ते देवाचं नामस्मरण करत असत, ते देवाचं नाव घेत असत. जेव्हा आपण त्यांना सहजच विचारायचं की तुम्ही देवाचं नाव का घेतात, तर ते म्हणायचे की आपले पाप कमी होत असतात आणि देवाचं नाव घेणं हे कधीसुद्धा चांगलं असतं, असं ते आपल्याला सांगत होते. परंतु हे तर खरं होतंच, पण त्यामागचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे की बघा, जेव्हा आपण नामजप करत असतो तेव्हा आपल्या विचारांवर आपलं नियंत्रण ठेवत असतो. कारण आपलं डोकं जे आहे ना एका माकडाप्रमाणे असते, जे इकडे तिकडे एका ठिकाणी न थांबता उड्या मारत असते. म्हणजेच की ज्यामध्ये आपले अनेक असे विचार चालू असतात आणि तेच विचार आपल्याला एकाग्रता ठेवत नाही किंवा तेच आपल्या डोक्यावर आपल्याला नियंत्रण ठेवू देत नाहीत. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपल्यासोबत नेहमी चुकीचं का घडत आहे, मी तर एक चांगला व्यक्ती आहे तरीसुद्धा माझ्यासोबत असं का घडत आहे रे देवा, असे प्रश्न आपण करत असतो. पण खरं तर आपल्या मनामधले असलेले निगेटिव्ह विचार म्हणजेच की जे नकारात्मक विचार असतात ते सारखे मोठ्या प्रमाणात वाढतात, त्यामुळे आपण सकारात्मक विचार करू शकत नाही आणि त्याचमुळे आपण एकाग्रतेने कोणतंच काम करू शकत नाही. जेव्हा आपल्याला एखाद्या नामाचा जप करायचा असतो किंवा देवाचं नामस्मरण करायचं असतं तेव्हा जर आपण एकाग्रतेने ते केलं तर अर्थातच आपले जे विचार आहे किंवा आपलं जे डोकं आहे, मन आहे, त्यावर आपण कंट्रोल करत असतो. म्हणजेच की त्या विचारांवर, त्या मनावर आपण नियंत्रण ठेवत असतो आणि आपण त्यामुळे व्यवस्थित एकाग्रतेने नामजप करणं असेल किंवा इच्छापूर्तीसाठी कोणतंही काम असेल ते करू शकतो. बघा, आपण आपलं व्हायब्रेशन म्हणजेच की आपली ऊर्जा जेव्हा बदलत असतो तेव्हा आपल्या अंतर्मनातलं आपलं रूप, आपले विचार ह्या सगळ्या गोष्टी बदलत असतात. आता वैज्ञानिकदृष्ट्या जर सांगायचं झालं की नामजप का करावा, तर बघा सगळ्यात पहिला पॉईंट येतो आपण आपली ऊर्जा म्हणजेच की एनर्जी जी असते ना ती इकडे तिकडे पसरत असते. म्हणजेच की सोप्या शब्दात सांगायचं झालं तर इकडे तिकडे ती भटकत असते. कधी इकडे किंवा किंवा मोबाईल बघण्यास समजा किंवा झोपण्यात इकडे तिकडे जे आहे ती आपली ऊर्जा पसरत असते. पण जेव्हा आपण एकाग्रतेने नामस्मरण करत असतो, देवाचं नाव घेत असेल किंवा एखादी क्रिया एखाद्या एकाग्रतेने केलेली जाते तेव्हा ती क्रिया लवकरात लवकर पूर्ण होत असते आणि त्याच्यासाठी आपलं मन आणि बुद्धी त्यावर काम करणं चालू करत असते. जसे की नाम असो किंवा मग जप असो. बघा, जपमध्ये जर आपण राम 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 असा जप करत असेल तर अर्थातच डोळे मिटून श्वास आत ओढून जर आपण राम असं बोललो किंवा मग सोडताना राम बोललो तर अर्थातच आपण एक दीर्घ श्वास घेत आहोत आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर आज्ञाचक्र जे असते ते आपलं सक्रिय होत असते आणि ते जर सक्रिय झालं तर अर्थातच आपण जे एकाग्रतेने काम करत असतो त्यावर आपलं मन आणि बुद्धी दोनही गोष्टी काम करायला लागत असतात. त्यामुळे आपल्या बुद्धीची एकाग्रता वाढते आणि आपला माइंड शांत राहत असतो. आपल्यामध्ये जे असतात टेन्शन असतं, डिप्रेशन असतं किंवा एखाद्या गोष्टीची चिंता असते, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण राम नाम सॉरी नामाचा जप केला किंवा एखाद्या गोष्टीचं आपण नामस्मरण केलं तर अर्थातच ती गोष्ट थोड्या वेळासाठी किंवा आपल्या जे आहे डोक्यातून बाहेर पडते आणि आपण जी क्रिया करत आहोत किंवा जे नाम आपण जपत आहोत त्यामध्ये आपण तल्लीन होत असतो. अजून एक रिझन असतं ते म्हणजे आपला जो सबकॉन्शियस माइंड आहे तो सक्रिय होत असतो. म्हणजे चेतना म्हणजे आहे ते सक्रिय होतं. त्यामुळे जे बाहेरचे आपल्याला दिसत आहे, जे जगामधले दृश्य दिसत आहे त्याकडे आपलं लक्ष नसते. तर जी आपण क्रिया करत असतो म्हणजे जसं की देवाचं नाव जर आपण घेत असेल एखाद्या ओम नमः शिवाय असं जर म्हणत असेल तर अर्थातच आपलं पूर्ण लक्ष त्या मंत्राकडे असते, त्या शब्दांकडे असते, त्या उच्चाराकडे असते. त्यामुळे बाहेर काय चालू आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे न आकर्षित होता आपण आपण जी एकाग्रतेने क्रिया करत आहे त्याकडे आपण व्यवस्थित लक्ष देऊन ती क्रिया होत असते. त्यामुळे अर्थातच आपल्याला मानसिक त्राससुद्धा होत नाही. त्याचबरोबर बघा की एकवीसच दिवस का करायची आहे ही विधी. बघा, त्यामागचं कारण म्हणजे असं असते की कोणतंही का कोणतंही कार्य आपण जर मन लावून एकवीस दिवस करत असेल तर ती आपली एका वेळेनुसार सवय बनत असते. म्हणजेच की बघा, आता तुम्ही ठरवलं आहे की सकाळी पाच वाजता तुम्हाला उठायचं आहे आणि तुम्ही अलाराम लावून दिला पाच वाजताचा. तुम्ही कंटिन्यू एकवीस दिवस पाच वाजता उठले आणि बावीसाव्या दिवशी अलाराम बंद झाला आणि तुम्ही न वाजता जे आहे तुम्ही बरोबर पाच वाजता उठणार आहे. कारण तुमच्या माइंडला, तुमच्या मनाला, त्याचबरोबर तुमच्या शरीराला या गोष्टीची सवय झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला बरोबर बावीसाव्या दिवशी पाच वाजता जाग येत असते, कारण ती आता आपली सवय झालेली असते. त्याच पद्धत पद्धतीने जर आपण एकवीस दिवस नामाचा जप केला, कोणत्याही शब्दाचा उच्चार केला तर ती ऊर्जासुद्धा आपली एक सवय होऊन जाते.
आता जे आपल्याला हवे आहे म्हणजेच की एक ते तीन दिवस, म्हणजे तुम्ही जर आज सुरुवात केली असेल तर तीन दिवस ते तुम्हाला निश्चित ठरवायचं आहे की तुम्हाला कोणती ती गोष्ट आहे जी तुम्हाला हवी आहे, जी तुमच्या आयुष्यामधलं स्वप्न असू शकते, इच्छा असू शकते, गोल असू शकते, ते तुम्हाला त्या तीन दिवसामध्ये ठरवायचं आहे. आणि नंतर जेव्हा तुम्हाला ते स्पष्ट दिसेल हा मी हे करू शकते, त्यानंतर तुम्हाला ही विधी चालू करायची असते. आता नामजप जर तुम्हाला करायचं असेल, आध्यात्मिक याच्यात तुम्हाला घुसायचं असेल तर अर्थातच ते तुमच्या धर्मानुसार ठरणार असते. खरे तर कोणी कोणत्याही शब्दाची शब्द घेऊ शकते, जसं राम असेल, ओम नमः शिवाय असेल, श्री स्वामी समर्थ असेल. तुम्ही हे तुमच्या विचारानुसार किंवा तुम्ही ज्या देवाला मानत असाल त्याच्यानुसार सुद्धा नामस्मरण करू शकता. ती ऊर्जा तिथे निर्माण होत असते. जो शब्द तुम्ही उच्चारणार आहात त्याची ऊर्जा तिथे निर्माण होणार असते आणि तीच तुमची इच्छापूर्तीसाठी महत्त्वाची ठरत असते. आता असं नाही की तुम्ही फक्त देवाचंच नामस्मरण करू शकता, तुम्ही अगदी तुमच्या आवडत्या व्यक्तीचं नामस्मरण करू शकता, तुम्ही तुमच्या आईवडिलांचं नामस्मरण करू शकता. जर तुम्हाला आयुष्यामध्ये यश हवं असेल तर त्याबद्दल तुम्ही बोलू शकता, तुम्ही तुमच्या जोडीदाराबद्दल बोलू शकता. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हव्यात तुमच्या आयुष्यामध्ये, त्या तुम्ही अवश्य या एकवीस दिवसामध्ये करू शकता. ती इच्छा तुम्ही बोलू शकता. जेव्हा तुम्हाला वाटेल हा मी करू शकते, तेव्हा अर्थातच तुम्हाला काय करायचं आहे की दीर्घ असा श्वास घ्यायचा आहे आणि सोडताना ती इच्छा हळू तुम्हाला म्हणायची आहे. ही क्रिया पहिल्या दिवशी पाच मिनटं करा, नंतर एकवीस दिवसाचे जसे दिवस आपले पुढे चालत असतात त्यानुसार तुम्हाला टायमिंग वाढवून घ्यायचं आहे. एक पहिल्यांदा पाच मिनटं करायची आहे, मग दहा मिनटं करायची आहे आणि एकवीस दिवस तुम्हाला पंधरा मिनटं जी आहे ही क्रिया कंटिन्यू करायची आहे. आता ही क्रिया करत असताना कोणत्या वेळेला करायची आहे बघा, जेव्हा तुम्ही ए, सा म्हणजे कुठे चालत असाल किंवा फिरत असाल तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी केलं तर खूपच चांगलं, ब्रह्ममुहूर्तावर केलं तर खूपच चांगलं, किंवा मग तुम्ही घरामधले कोणते कामं असतील किंवा ऑफिशियलसुद्धा कोणते कामं असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या नामाचा जप करू शकता. कोणतीही शब्द खरं तर म्हणजे नाम म्हणजे एक शब्द असतो आणि त्याची ऊर्जा तिथे निर्माण होते, त्यामुळे तुम्ही ही क्रिया कुठे आणि कोणत्याही क्षणी जी आहे ती करू शकता. आता नामजप केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कसा बदल होणार आहे बघा. रोज जर आपण नामजप केला तर अर्थातच आपलं शांत मन तर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या आतून जे आहे सुंदर विचारांची निर्मिती होणार आहे आणि आपण नेहमी पॉझिटिव्ह राहणार आहोत. त्याचबरोबर आनंद जे आहे आपल्यामध्ये नेहमी राहतं, कारण आपण बाहेर गोष्टीची चिंता करत नाही किंवा आपलं लक्षच त्या गोष्टीकडे जात नाही, त्यामुळे अर्थातच आपलं मन हे शांत राहतं, आपण एका गोष्टीवर टिकून राहतो, आपल्या मनाला आणि बुद्धीला आपण नियंत्रणात ठेवत असतो, त्यामुळे अर्थातच आपली चिडचिडसुद्धा होत नाही. त्यामुळे आपण जी पण गोष्ट करणार आहोत ती अगदी शांत मनाने ती करू शकतो.
त्यामुळे याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या आणि कोणताही नामजप तुम्ही ठरवून घ्या आणि तो करा, त्याचे खूप चांगले रिझल्ट येतील, तुम्हाला एक सवय होऊन जाणार आहे आणि अर्थातच तुम्ही ती कमेंट करून मला सांगणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच वेगळ्या व्हिडिओनी. धन्यवाद.